हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं P K AGRI ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला हा व्हिडिओ सविस्तर बघण्या अगोदर जे विद्यार्थी चॅनलला नवीन आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचं अकॅडमिक करिअर आणि अकॅडमिक कंप्लीट झाल्याच्या नंतर जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत ॲग्रिकल्चर रिलेटेड त्यांची माहिती तुम्हाला या चॅनलवरती सविस्तरपणे मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही डेफिनेटली चॅनलला सुरुवातीला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा प्रामुख्याने भर ह्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिकल्चरमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, ज्याला आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणतो, यामुळे ॲग्रिकल्चर एज्युकेशनमध्ये काय बदल झालेले आहेत, जे की बदल या अकॅडमिक इयरपासून लागू पण झालेले आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या ॲग्रिकल्चर सिस्टीमला, आपल्याला ते बदल सविस्तरपणे बघायचे आहेत. बघा, यापूर्वी आपली भारतीय शैक्षणिक पद्धती जी आहे ही बऱ्यापैकी इंग्रजांनी जो फाउंडेशन करून दिलेलं होतं त्यावरतीच आधारित होती. लॉर्ड मेकॉले असतील किंवा विलियम बेंटिक असतील, यांनी जे काही एज्युकेशन सिस्टीम आपल्याला दिलेली होती त्यावरती बऱ्यापैकी भारतीय शैक्षणिक पद्धतीचा प्रवास चालू होता. लॅटर ऑन अठराशे आपला एकोणावीसशे शहाऐंशी आणि त्यानंतर एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये थोडीफार मॉडिफिकेशन्स आपण केले. नंतर एक महत्वाचा चेंज एज्युकेशन सिस्टीममध्ये झाला तो दोन हजार नऊ मध्ये, जिथं फ्री एज्युकेशन सिस्टीम्स आपण अलाउड केलेली होती. आणि त्यानंतर दोन हजार नऊ नंतर असा माइलस्टोन्स आपल्याला एज्युकेशन सिस्टीममध्ये पाहायला भेटलेला नव्हता, जो आता पाहायला भेटतोय आपल्याला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस मध्ये. आता या पॉलिसीमध्ये काय कशावरती भर गव्हर्नमेंटने दिलेला आहे, केंद्र शासनाने कशावरती भर दिलेला आहे, तर तो प्रामुख्याने भर जो आहे हा स्किल ओरिएंटेड एज्युकेशनवरती भर दिलेला आहे. संपूर्ण स्ट्रक्चर आपल्याला right from junior K G senior K G पासून सगळं स्ट्रक्चर आपल्याला पाहायला भेटतंय. ॲग्रिकल्चर रिलेटेड काय काय बदल याच्यामध्ये झालेले आहेत, सगळ्यात महत्त्वाचा बदल बघा. सुरुवातीला आपल्याला ॲग्रिकल्चर एज्युकेशन जे आहे हे चार वर्ष कंप्लीट करणं गरजेचं होतं, आताही गरजेचं आहे, परंतु याच्यामध्ये काही चेंजेस केलेले आहेत जेणेकरून तुम्हाला मल्टिपल एंट्री करता येतील, तुम्हाला पाहिजे तेव्हा एक्झिट करता येईल, तुम्हाला थोडासा रेस्टिंग पिरियड पाहिजे असेल तो रेस्टिंग पिरियड यामध्ये घेता येणार आहे. बरेचसे असे छोटे मोठे चेंजेस आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायचे आहे. ओके, चला आतापर्यंत जे बोललो हा इंट्रोडक्टरी भाग होता. आता इथून पुढे आपण कंटेंट ओरिएंटेड किंवा जे काही महत्वाचे बदल आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. बघा याच्यामध्ये काय आहे. सुरुवातीचा सगळ्यात महत्वाचा या ठिकाणी जे म्हटलेलं आहे मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट्स दिलेले आहेत. सर हे कसे आहेत? आता इथून पुढे बाळांनो मी जी काही माहिती सांगणार आहे ही फक्त ॲग्रिकल्चर रिलेटेड नाही. ॲग्रिकल्चरमध्ये एकूण तेरा ब्रांचेस येतात. ओके, ॲग्रिकल्चर एक आहे, त्यानंतर फूड टेक्नॉलॉजी आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, नॅचरल फार्मिंग आहे, सेरिकल्चर आहे, फिशरी आहे, फॉरेस्ट्री आहे, एबीएम आहे, कम्युनिटी सायन्स आहे. अशा तेरा जे काही आपल्या ब्रांचेस आहेत ॲग्रिकल्चरच्या सगळ्यांना हे लागू होणार आहे. ओके, प्रत्येकाचा syllabus वेगळा वेगळा आहे, जसं आपल्या डिग्रीमध्ये वेगळा आहे तसा, पण जे काही मेन फाउंडेशन आहे सगळ्यांना सेमपणे लागू होणार आहे. आता इथे तुम्हाला मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट दिलेला आहे, याचा अर्थ काय बघा, समोर एक डायग्राम आहे तिथं पण तुम्हाला चांगलं समजेल. आता या ठिकाणी बघा मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिटचा अर्थ काय.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याने फर्स्ट सेमिस्टरला ऍडमिशन घेतलं बीएससी ॲग्रिकल्चरला. ओके, यापेक्षा तुम्हाला डायग्रामवरती चांगलं समजून सांगतो बघा. या ठिकाणी जी डायग्राम आहे ना, इथे तुम्हाला चांगलं समजेल. आता बघा पद्धतशीर, एक विद्यार्थी आहे ज्याने ॲग्रिकल्चरला ऍडमिशन घेतलं. ओके, त्या विद्यार्थ्याचं फर्स्ट इयर कंप्लीट झालेलं आहे. त्या विद्यार्थ्याला वाटलं की मला इथून पुढे कंटिन्यू करायचं नाही. ओके, तर असा विद्यार्थी फर्स्ट इयरला या ठिकाणी एक्झिट होऊ शकतो. त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं बघा, त्याला एक दहा आठवड्याचा काय करायचा, एक इंटर्नशिप प्रोग्राम करायचा आहे, जो की तुमच्या कॉलेजलाच असेल, म्हणजे जवळपास सव्वा महिन्याचा तुम्हाला एक इंटर्नशिप कोर्स करायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक्झिट होऊ शकता. ओके, एक्झिट झाल्याच्या नंतर तुम्हाला या पद्धतीने एक सर्टिफिकेट भेटणार आहे, युजी सर्टिफिकेट इन ॲग्रिकल्चर. तुम्ही जर फॉरेस्ट्रीला असाल तर तुमच्या ठिकाणी राहणार युजी सर्टिफिकेट इन फॉरेस्ट्री. तुम्ही जर एबीएम ला असाल तर तुम्हाला राहील त्या ठिकाणी U G certificate in A B M. तुम्ही फॉरेस्ट्रीला असाल तर फॉरेस्ट्री असेल. ओके, त्या विद्यार्थ्यांनी एक्झिट न होता त्या विद्यार्थ्यांनी कंटिन्यू सेकंड इयर केलं. त्याचं सेकंड इयर कंप्लीट झाल्याच्या नंतर देखील तो एक्झिट होऊ शकतो. तेव्हा देखील त्याला दहा आठवड्याचा एक इंटर्नशिप प्रोग्राम करायचा आहे. जर तो सेकंड इयर नंतर एक्झिट झाला, जसं तुम्हाला इथं युजी सर्टिफिकेट भेटणार होतं तसं या ठिकाणी तुमच्या डिग्रीचं नाव असेल युजी डिप्लोमा इन. तुम्ही ॲग्रिकल्चरचे असाल तर ॲग्रिकल्चर, एबीएमचे असाल तर एबीएम, बायोटेक्नॉलॉजी असाल तर बायो बायोटेक्नॉलॉजी, फॉरेस्ट्री असाल फॉरेस्ट्री, फिशरी असाल फिशरी, कम्युनिटी सायन्स असेल कम्युनिटी सायन्स, असं या ठिकाणी असेल. जर तुम्ही फर्स्ट इयरला एक्झिट झाला तर तुम्हाला युजी सर्टिफिकेट भेटणार आहे. जर तुम्ही सेकंड इयरला एक्झिट झाला तर तुम्हाला युजी डिप्लोमा भेटणार आहे. क्लिअर? विद्यार्थी सेकंड इयरला पण एक्झिट नाही झाला, त्यानंतर त्यानं थर्ड इयर कंप्लीट केलं आणि फोर्थ इयर कंप्लीट केलं, हे झालं त्याचं रेग्युलर पॅटर्न. ओके, म्हणजे तुम्ही चार वर्षापर्यंत कंप्लीट देखील करू शकता आणि फर्स्ट इयरला आणि सेकंड इयरला एक्झिट पण होऊ शकता. याचा अर्थ झाला मल्टिपल एक्झिट आणि मल्टिपल इन. आता मल्टिपल इन कशा राहणार बघा. एखादा विद्यार्थी आहे, त्याला आता सेकंड इयरला एखाद्या दुसऱ्या कॉलेजला त्याला एंटर व्हायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, त्याचं फर्स्ट इयर कंप्लीट झालं, इकडून तो एक्झिट झाला आणि या ठिकाणी तो सेकंड इयरला परत इन होऊ शकणार आहे. ओके, त्यानंतर सेकंड इयरला तुम्हाला एंट्री भेटणार आहे. सेकंड इयर म्हणजे आपल्या भाषेमध्ये थर्ड सेमिस्टर. ओके, आणि इथं फिफ्थ सेमी सॉरी इथं तुमचं फिफ्थ सेमिस्टर आलं आणि या ठिकाणी इथं थर्ड सेमिस्टर आलं. ओके, म्हणजे एक्झिट होताना थर्ड सेमिस्टर आणि पाचव्या सेमिस्टरला तुम्ही एक्झिट होऊ शकता. याचा अर्थ झाला मल्टिपल एक्झिट आणि मल्टिपल इन. सर, यापूर्वी असं होतं का? नाही, याच्या अगोदर अशी सिस्टीम नव्हती. तुम्ही फर्स्ट इयरला नापास झाला, तुम्ही कॉलेज सोडलं, तुम्हाला कुठलंच काहीच भेटत नव्हतं. जे की ह्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी असं युजी सर्टिफिकेट आणि युजी डिप्लोमा या ठिकाणी भेटणार आहे. आणखी तुम्हाला आवडेल अशी एक गोष्ट या ठिकाणी सांगतो.
पुढे आहे त्याच्यामध्ये. आता एखादा विद्यार्थी आहे, त्यांना फर्स्ट इयर कंप्लीट केलं आणि त्याला वाटलं की यार, आता मला माझ्या घरची परिस्थिती बरोबर नाही किंवा मला असं वाटतं की मी काहीतरी एखादा दुसरा कोर्स करावा, ओके, ठराविक कालावधीमध्ये आणि परत ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यावं, अशी सोय देखील या ठिकाणी केलेली आहे. पुढे आपल्याला ते पीपीटीमध्ये तुमच्या लक्षात येईल, त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, समजला पहिला point? Multiple entry, multiple exit वाला पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. मॅक्सिमम भर जो मी तुम्हाला सांगितला, याच्यामध्ये तुम्हाला स्किल एन्हान्समेंट, स्किल ओरिएंटेड एज्युकेशनवरती भर देण्यात आलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून काय केलं, यापूर्वी आपल्या ॲग्रिकल्चरच्या syllabus मध्ये असे कोर्सेस नव्हते. आता फर्स्ट टाइम असे कोर्सेस इन्क्लूड केलेले आहेत, ज्याचं नाव आहे स्किल एन्हान्समेंट कोर्स. तुम्हाला एंटायर डिग्रीमध्ये तुम्हाला एक सहा स्किल हे जे आहेत, स्किल एन्हान्समेंटचे कोर्स जे आहेत, तुम्हाला असे सहा कोर्सेस तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. सर, एक्झॅक्ट काय आहेत, कशाला स्किल एन्हान्समेंट आहे? हे बघा, आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये बरेचसे रोजगार ओरिएंटेड जे आहेत, बरेचसे सब्जेक्ट्स आहेत आणि बऱ्याचशा ऑपॉर्च्युनिटीज आहेत. जसं तुम्हाला सेरिकल्चर असेल, मशरूम प्रोडक्शन असेल, पोल्ट्री असेल, ओके, त्यानंतर डेअरी टेक्नॉलॉजी असते, त्यानंतर आपण डेअरी सुद्धा त्या ठिकाणी इस्टॅब्लिश करू शकतो, डेअरी टाकू शकतो. असे बरेचसे, मशरूम असेल, नर्सरी असेल, नर्सरी इस्टॅब्लिशमेंट असेल. अगोदरच्या सिस्टीममध्ये काय होतं, हे तुम्हाला डायरेक्ट लास्ट सेमिस्टरला, म्हणजे तुम्ही सातव्या आठव्या सेमिस्टरला जेव्हा जाणार तेव्हा तुम्हाला याची अनुभूती येत होती. पण या ठिकाणी फर्स्ट इयरलाच असे कोर्सेस इन्व्हॉल्व केलेले आहेत, जे फक्त आणि फक्त प्रॅक्टिकलचे आहेत. ओके, या ठिकाणी तुम्हाला स्किल एनहान्समेंटचे एकूण सहा कोर्सेस या syllabus मध्ये इन्क्लूड केलेले आहेत. त्यानंतर अगोदर असं इंटर्नशिप नावाचा असा काही प्रकार नव्हता, जो इंटर्नशिपचा प्रकार या ठिकाणी इन्क्लूड केलेला आहे, जो मी तुम्हाला सांगितला internship. Okay, first semi first year नंतर एक्झिट व्हायचं असेल तर तुम्हाला दहा आठवड्याचा एक इंटर्नशिप प्रोग्राम करायचा आहे. तुम्हाला सेकंड इयर नंतर एक्झिट व्हायचं असेल तरी दहा आठवड्याचा एक कोर्स करायचा आहे, तुम्ही त्या ठिकाणी एक्झिट होऊ शकता. ओके, इंटर्नशिपवरती भर दिलेला आहे. एकूण काय आहे, ह्या बदलत्या काळानुसार ज्या ज्या गोष्टी विद्यार्थ्याला गरजेच्या आहेत त्या त्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. जसं आपल्या आता ॲग्रिकल्चरमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आहे हा देखील कोर्स या ठिकाणी इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला बरेचसे ऑनलाईन सॉफ्टवेअर्स असतील, ऑनलाईन बरेचसे कोर्सेस असतील, ते कोर्स देखील या ठिकाणी या syllabus मध्ये इन्क्लूड केलेले आहेत. अशा पद्धतीने एक थोडासा एन्हान्समेंट या ठिकाणी या syllabus मध्ये केलेली आहे. याच्या अगोदर जी सिस्टीम होती बाळांनो, आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये तुम्हाला एक फिफ्थ डीन कमिटीचा syllabus होता. काय म्हटलं मी शब्द? Fifth dean committee. Okay, आपल्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये व्हाईस चान्सलर नंतर एक महत्वाची पोस्ट आहे डीन म्हणून. ओके, तर ह्या सगळ्या डीननी मिळून हा syllabus कोऑर्डिनेट आणि फ्रेमवर्क करण्याचं काम केलेलं आहे. आतापर्यंत जो आपल्याला होता हा पाचव्या डीन कमिटीचा syllabus होता.
आता जे विद्यार्थी दोन हजार चोवीस पंचवीसच्या अकॅडमिक इयरमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आता हा जो मी तुम्हाला सांगतोय हा सहाव्या डीन कमिटीचा syllabus सध्या महाराष्ट्रातल्या आणि एकूण सगळ्या ॲग्रिकल्चरच्या एज्युकेशनमध्ये चालू आहे. हे शब्द फक्त तुमच्या कानावरती असावेत म्हणून तुम्हाला सांगितले की fifth dean committee, six dean committee काय आहे तुम्हाला समजा. बाकी महत्त्वाचे बदल तुम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये मी या ठिकाणी सांगणार आहे. आता structuring restructuring of U G program कसं केलेलं आहे बघा. अगोदर जे होतं, अगोदर फक्त B S C honours in agriculture, okay, B Tech वगैरे जे काय होतं तसंच होतं, डायरेक्ट चार वर्षाचं होतं. तुम्ही अगोदर एक्झिट झाला तर तुम्हाला काही मिळत नव्हतं, काहीच नव्हतं. पण आता जसं अगोदर मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने बदल आहेत. तुम्ही पहिल्या इयरला जर एक्झिट झाला तर तुमच्या डिग्रीचं नाव, थोडक्यात तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगतो, तुमच्या डिग्रीचं नाव असणार आहे degree certificate in. Okay, second इयरला एक्झिट झाला तर डिप्लोमा इन, मग तुमचं ॲग्रिकल्चर असेल तर ॲग्रिकल्चरमध्ये, आणि फोर इयर कंप्लीट केलेलं असेल तर तुमच्या डिग्रीचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. इथपर्यंत सांगितलेलं व्यवस्थित चांगल्या भाषेत जर समजत असेल तर डेफिनेटली लाईक करायला विसरायचं नाही. आणि तुमची जी काही मित्रमंडळी ॲग्रिकल्चरमध्ये ज्यांनी आता फर्स्ट सेमिस्टरला ॲडमिशन घेतलेलं आहे अशा तुमच्या मित्र कंपनीपर्यंत डेफिनेटली हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर तुम्ही सांगताना बरेचसे प्रश्न माझ्या मनामध्ये उपस्थित होत आहेत, बरेचसे डाऊट्स मला येत आहेत की कसं असेल काय असेल. एकही डाऊट मनामध्ये ठेवायचा नाही. बिंदास या व्हिडिओचा जो कमेंट सेक्शन आहे या कमेंट सेक्शनमध्ये तुमचा डाऊट टाकायचा, त्याच्यावरती मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ घेईल. तुमचा छोटा मायनर डाऊट जरी असेल तुमच्या प्रत्येक कमेंटचा आन्सर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, त्यामुळे बिंदास लाजायचं नाही, काय नाही काय नाही. ओके, चल पुढं. हे स्ट्रक्चर समजलं, ऍडमिशन घेतलं, फर्स्ट इयरला ऍडमिशन झालं, नको वाटलं, दहा आठवड्याचा कोर्स केला, एक्झिट झालो. सेकंड इयर पर्यंत आलो, नको वाटलं, दहा आठवड्याचा इंटर्नशिप प्रोग्राम केला, एक्झिट झालो. थर्ड इयर कंप्लीट केलं, फोर्थ इयर कंप्लीट केलं, विषय संपला. मॅक्झिमम रेसिडेन्शियल पिरियड जसं मी तुम्हाला सांगितलं तो, ओके, रेसिडेन्शियल आराम, निवास, काही करायचं नाही. आता फर्स्ट इयर कंप्लीट झालं, थोडंसं आणखी काहीतरी वेगळा कोर्स करायचा आणि परत ॲग्रिकल्चरला यायचा येऊ शकता. बघा इथं काय म्हटलंय, student who exit in U G certificate or U G diploma, म्हणजे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला जे एक्झिट झाले त्यांच्यासाठी, are permitted to re enter within three years and complete the degree program. म्हणजे कसं, एखाद्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट इयर कंप्लीट केलं, एक्झिट झाला, तीन वर्षाचा गॅप घेतला, परत ॲग्रिकल्चरला येऊ शकतो. ओके, एखाद्यानं सेकंड इयरला सोडलं, परत तीन वर्षे रेस्ट पिरियड घेतला, परत येऊ शकतो. पण असं करताना तुमचं जे आहे बघा, student who permitted to take a break from the study during the period of study after completion one year of the U G program but total duration of the completing U G program shall not exceeds सात वर्षापेक्षा जास्त तुमचा रेसिडेन्स म्हणा किंवा हा तुमचा रेस्टिंग पिरियड जो हा तुम्हाला अलाउड नाही. ओके, समजलं? तीन वर्षाचा गॅप तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता मॅक्झिमम. आता इव्हॅल्युएशन सिस्टीम जी आहे, म्हणजे तुमचं जे पासिंगचं जे प्रमाण आहे सुरुवातीला वेगळं होतं. ओके, आता अगोदर काय होतं याच्यापेक्षा आता काय याच्यावरती भर आपण देऊया. ओके, आता तुमचं फर्स्ट इयरला ऍडमिशन आहे. जे विद्यार्थी या वर्षी फर्स्ट सेमिस्टरला आहे त्यांनाच हा syllabus लागू आहे. जे विद्यार्थी थर्ड इयरला, फोर्थ इयरला, सेकंड इयरला आहेत त्यांना हा लागू नाही, तर तुम्हाला जुना लागू आहे. ओके, जे विद्यार्थी आता फर्स्ट सेमिस्टरला घेतले त्यांना हा लागू आहे. आता इव्हॅल्युएशन सिस्टीम मध्ये बघा, तुमचे असे काही कोर्सेस आहेत ज्या कोर्सेसला तुम्हाला थेरी पण आहे आणि प्रॅक्टिकल पण आहे. तुमच्या बऱ्याचशा कॉलेजेसनी तुम्हाला आता सांगितलेलं असेल one plus one, okay, two plus zero, त्यानंतर टू प्लस वन, हे सगळी सिस्टीम तुम्हाला माहिती झालेली असेल. ठीक आहे, आता ज्या कोर्सला तुम्हाला थेरी पण आहे आणि प्रॅक्टिकल पण आहे अशा सब्जेक्टच्या बाबतीत इव्हॅल्युएशन सिस्टीम बघा कशी आहे. तुमचा जो एक्सटर्नल थेरी पेपर होणार आहे हा फोर्टी पर्सेंट राहणार आहे. तुमची मिड टर्म एक्झामिनेशनला ट्वेंटी पर्सेंट वेटेज राहणार आहे. त्यानंतर कॉलेज लेवललाच तुमच्या काही क्विज घेतल्या जाणार आहेत किंवा तुमच्या इंटरनल असेसमेंट होणार आहेत, असाइनमेंट वगैरे तुम्हाला, त्याला तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट राहणार आहेत. आणि तुमचं फायनल प्रॅक्टिकल जे आहे ते फक्त फोर्टी पर्सेंट सॉरी ट्वेंटी पर्सेंटचं राहणार आहे. तुमचे असे काही कोर्सेस आहेत ज्यांना फक्त थेरी आहे. ओके, त्या कोर्सेसच्या बाबतीत बघा तुमचं फोर्टी पर्सेंट एक्सटर्नल थेरीवरती आहे, मिड टर्म थर्टी पर्सेंट आहे, क्विजवरती ट्वेंटी पर्सेंट आहे आणि फायनल प्रॅक्टिकल तुमचं टेन पर्सेंटवरती राहणार आहे. ज्यांना फक्त प्रॅक्टिकल आहे त्यांना फक्त हा भाग नसणार आहे, तीस टक्के बाकी तुमचं internal theory, twenty percent quiz वगैरे आणि फिफ्टी पर्सेंट तुमचे इंटरनल मार्क्स राहणार आहेत. ओके, हा जे की मी तुम्हाला सांगितलं फक्त हे ॲग्रिकल्चरसाठीच लागू आहे असं नाही, फक्त प्रत्येकाचे सेमिस्टरचे कोर्सेस वेगळे आहेत, पण जे स्ट्रक्चर मी तुम्हाला सांगितलं हे स्ट्रक्चर प्रत्येकाला सेम लागू होणार आहे. आपल्या ॲग्रिकल्चर सारख्या आणखी अशा वेगळ्या होऊ शकतं. माझा व्हिडिओ एखादा हॉर्टिकल्चरचा विद्यार्थी बघत असेल, एखादा फूड टेक्नॉलॉजीचा विद्यार्थी बघत असेल, तशा आपल्या ॲग्रिकल्चरमध्ये एकूण तेरा ब्रांचेस आपण त्याला म्हणू शकतो. बघा, ॲग्रिकल्चर आहे, हॉर्टिकल्चर आहे, फॉरेस्ट्री आहे, फिशरी आहे, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे, कम्युनिटी सायन्स आहे, फूड न्यूट्रिशन आणि डायटिक्स आहे, त्यानंतर फूड टेक्नॉलॉजी आहे, सेरिकल्चर आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, डेअरी टेक्नॉलॉजी आहे, एबीएम आहे आणि नॅचरल फार्मिंग आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सेरिकल्चर, नॅचरल फार्मिंग वगैरे याचे कॉलेजेस नाहीत, आपल्या बाकीच्या ठिकाणी पाहायला भेटतात. आता हा जो तुमचा अकॅडमिक प्रोग्राम आहे सेमिस्टर वाईज बघा कसा केलेला आहे. आता हे फक्त मी फर्स्ट सेमिस्टरचं तेवढं तुम्हाला सांगणार आहे. आता जे विद्यार्थी फर्स्ट सेमिस्टर त्यांनी लक्षात घ्या, बऱ्याचशा कॉलेजेसने तुम्हाला ऑलरेडी अवगत केलेलं असेल. आता फर्स्ट सेमिस्टरला बघा तुम्हाला काय केलेलं आहे. फर्स्ट सेमिस्टरला तुम्हाला एक इंडक्शन आणि फाउंडेशन कोर्स दिलेला आहे. ओके, ज्याला नाव दिलेलं आहे दीक्षा आरंभ. तुम्ही जे करिअर करणार आहात, तुम्ही ज्याला ऍडमिशन घेतलेलं आहे, एकदम स्टार्टिंग फेजला ज्या वेळेला तुम्ही कॉलेजला एंट्री करता, तुमचं कॉलेज ज्या वेळेला स्टार्ट होतं त्यावेळेला ज्या वेळेला तुम्हाला आरंभ करायचा आहे त्याची दिशा पूर्ण तुम्हाला सांगण्यात येईल.
म्हणजे काय, तुम्हाला पूर्ण ॲग्रिकल्चरची ओळख करून देण्यात येईल. ॲग्रिकल्चर काय आहे, याच्यामध्ये काय चालतं, काय काय करू शकता, कोर्सेस कसे असतात. ओके, म्हणजे थोडक्यात हा इंट्रोडक्टरी भाग आहे आणि म्हणून याला नाव दिलेलं आहे दीक्षा आरंभ. याला तुम्हाला काही असा हा नॉन ग्रेडियल कोर्स आहे, याचे मार्क्स वगैरे काउंट केले जाणार नाहीत, फक्त तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा स्किल इन्हान्समेंट वन आणि टू, ज्याला फक्त प्रॅक्टिकल आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. मग सर आम्हाला याच्यामध्ये काय काय असतील, बरेचसे सतरा कोर्सेस आहेत. आता हे डिपेंड करतं की तुमचा कॉलेज ते काय निवडतं. मग तुम्हाला याच्यामध्ये मशरूम प्रोडक्शन आहे, डेअरी टेक्नॉलॉजी आहे, नर्सरी आहे, सेरिकल्चर आहे, ॲपिकल्चर आहे, त्यानंतर तुमचं नर्सरी मॅनेजमेंट आहे. म्हणजे ॲग्रिकल्चर रिलेटेड आपण जे जे बिझनेस करू शकतो ह्या बिझनेसला ह्या स्किल एन्हान्समेंट कोर्समध्ये इन्क्लूड केलेला आहे. बघा किती चांगली गोष्ट आहे, हे तुम्हाला फर्स्ट इयरलाच शिकायला मिळतंय. ज्यावेळेला आमचं ग्रॅज्युएशन झालं तेव्हा आम्हाला लास्ट इयरला गेल्याच्या नंतर ह्या गोष्टी समजायच्या. ओके, तोपर्यंत आम्ही नुसता रटा थेरी. ओके, पण तुम्हाला तसं नाही, तुम्हाला फर्स्ट इयरला डायरेक्ट स्किल इन्हान्समेंटवरती भर दिलेला आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. तुम्हाला भविष्यामध्ये एखादा बिझनेस करायचा असेल, तुम्ही ह्याचं नॉलेज आत्ताच घेऊन तुम्ही लगेच एक्झिट होऊन तुमचा बिझनेस देखील त्या ठिकाणी सेट करू शकता. त्यानंतर कम्युनिकेशन स्किलचा कोर्स आहे, फंडामेंटल्स ऑफ ॲग्रोनॉमी आहे, सॉइल सायन्स आहे, हॉर्टिकल्चर आहे, फार्मिंग बेस्ड लाईव्हलीहूड सिस्टीम्स आहे, रुरल सोशॉलॉजी आणि एज्युकेशनल सायकोलॉजी आहे, एन सी सी आणि एन एस एस. ओके, अशा पद्धतीने कोर्सेस तुमचे. इंट्रोडक्टरी मॅथमॅटिक्स आहे, हा नीड बेस आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं बारावीला मॅथमॅटिक्स नसेल त्याला मॅथ कोर्स घ्यावा लागेल, ज्याचं बायो नसेल त्याला बायो घ्यावं लागणार आहे. अशा पद्धतीने हे आहे. आता हे प्रत्येक सेमिस्टरच आहे, पण आपण त्याला प्रत्येकाला आता वेळ आपण घालणार नाही. हे सेकंड सेमिस्टरला बघा आणखी दोन स्किल इन्हान्समेंटचे कोर्सेस ऍड केलेले आहेत. त्यानंतर थर्ड सेमिस्टरला आणखी एक स्किल आणि इन्हान्समेंटचा कोर्स आहे. असे सगळ्या सेमिस्टरला मिळून सहा स्किल इन्हान्समेंटचे कोर्सेस तुम्हाला आहेत. आणि अगोदरचे जे कोर्स होते ते बऱ्यापैकी त्याचा वेटेज म्हणा किंवा त्याचा लोड कमी केलेला आहे, कारण हे तुम्हाला ॲडिशन केलेलं होतं. फॉर एक्झाम्पल आता डेअरी टेक्नॉलॉजीच्या अगोदर ए एस डी एस सब्जेक्टचे तुम्हाला चार कोर्सेस होते, आता तुम्हाला फक्त एकच कोर्स या ठिकाणी ठेवलेला आहे. अशा पद्धतीने मायनर चेंजेस आहे. ओके, फोर्थ सेमिस्टर आहे, फिफ्थ सेमिस्टर आहे त्या ठिकाणी, नंतर सहावं सेमिस्टर, त्यानंतर सातव्या सेमिस्टरला तुम्हाला इलेक्टिव्ह कोर्सेस आहेत, ज्याला इंडक्टिव्ह कोर्सेस आपण म्हणतो, ते निवडायचे, ते कॉलेजवरती डिपेंड राहणार आहे. नंतर आठव्या सेमिस्टरला तुमचा रावे प्रोग्राम असतो. Okay, rural agriculture work experience. ठीक आहे, ह्या पद्धतीनं तुम्हाला एखादं व्हिलेज वगैरे अलॉट केलं जातं, त्या ठिकाणी तुमचा हा प्रोग्राम होतो. अशा पद्धतीने आठ सेमिस्टर आहे. पण काही विद्यार्थ्यांना फर्स्ट इयर सेकंड इयरला जर एक्झिट व्हायचं असेल तर त्यांना इथपर्यंत लांबण्याची गरज नाही. Okay, this is all about your new agriculture system. Okay, ॲग्रिकल्चरचा जो काही नवीन syllabus आहे हा syllabus या ठिकाणी आहे. आता माझा अंदाज बघा, भविष्यामध्ये म्हणजे अगोदर कसं होतं, तुम्हाला एखादा तुमचं चार वर्षे कंप्लीट झाल्याच्या नंतर तुम्हाला एखादी एक्झाम देता येत होती कॉम्पिटेटिव्हची. ओके, आतापर्यंत गव्हर्नमेंटनी तसे चेंजेस केलेले नाहीत, पण गव्हर्नमेंट भविष्यात असे चेंजेस करेल. ओके, कारण अशा विद्यार्थ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होणार नाही याची काळजी गव्हर्नमेंटला डेफिनेटली घ्यावी लागणार आहे. म्हणजे फर्स्ट इयर नंतरही तुम्ही एक्झाम देऊ शकणार असं मला माझा अंदाज आहे. सेकंड इयर नंतर देऊ शकाल. अगोदर कसं होतं, तुम्हाला चार वर्षाची डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे. अप टिल now आतापर्यंत तरी असे चेंजेस झालेले नाहीत, पण भविष्यात डेफिनेटली हे चेंजेस तुम्हाला पाहायला भेटतील. आता तुम्ही ठरवायचं की याचे पॉझिटिव्ह पॉईंट्स काय आहेत, निगेटिव्ह पॉईंट्स काय आहेत, ही सगळी माहिती मी तुम्हाला जेवढी मला अवगत होती, जेवढी मला असं वाटलं, जवळपास याचे सतराशे पेजेस आहेत. किती आहेत? सतराशे पेजेस आहेत. ओके, जे काही syllabus नवीन डिकोड केलेला आहे त्या syllabus मध्ये असे सतराशे पेजेस आहेत. त्याच्यामधले तुमच्या दृष्टीनं विद्यार्थी दशेमध्ये जेवढे महत्त्वाचे मला वाटत होते तेवढी माहिती या ठिकाणी मी तुम्हाला प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या व्यतिरिक्त जर काही डाऊट असतील तर डेफिनेटली तुम्हाला मागे सांगितलं त्या पद्धतीने कमेंट करायचे, त्या ठिकाणी मी वेगळा व्हिडिओ बनवून तुमचे डाऊट क्लिअर करणार आहे. Okay, thank you so much, wish you all the best.